नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज थोडासा विषय कायद्याच्या चाकोरीबद्ध कायद्यातीलच आहे, परंतु थोडंसं आपण कायदा हा महत्त्वाचा आहेच, त्याचबरोबर कायद्याचा आपण ज्यावेळी दावा दाखल करतो त्यावेळी कायद्याचा वापर चांगल्या पद्धतीनं आपण केला पाहिजे आणि त्याचबरोबर कायद्याचा वापर करत असताना घटना काय आहे आणि त्या घटनेसाठी कोणकोणते कायदे उपयोगी पडत असतात आणि ह्या कायद्याचा अभ्यास करून ह्या कायद्याचा जोड घेऊन मेहरबान कोर्टामध्ये ज्यावेळी आपण दावा दाखल करत असतो त्यावेळी काही ह्या गोष्टी ज्या मी आता सांगणार आहे त्या अतिशय महत्त्वाच्या आणि फार महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपत्र तुम्ही पाहायला पाहिजे, कारण थोडंसं जरी तुम्ही स्किप केलं सा तर तुमच्या काही मुद्दे तुमच्या लक्षात येणार नाहीत. कारण हे जोपर्यंत तुमची कोर्टामध्ये केस आहे किंवा ज्यावेळी तुम्हाला कोर्टाची पायरी चढायची वेळ येणार आहे त्या त्यावेळी ही मी सांगत असणारी व्हिडिओमधली गोष्ट तुमच्या उपयोगी पडणार आणि प्रत्यक्ष तुम्ही कोर्टात गेल्यानंतर तुमच्या निदर्शनास येणार की वकील साहेब, shelake साहेब, तुम्ही सांगितलेल्या गोष्टी बरोबर आहेत. आता मी स्वतः कोर्टामध्ये काम करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या मी पाहत असतो, करत असतो, त्या मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या, ज्या कोर्टाकडं आपण एखाद्या पक्षकाराचा किंवा पक्षकाराचा किंवा आपण ज्या कोर्टामध्ये काम करणार आहोत, जर कोर्ट ते नवीन आलेलं असेल किंवा दावा नवीन दाखल केलेला असेल आणि जर एखाद्या कोर्टाकडे तो दावा गेलेला असेल आणि फर्स्ट ऑर्डर त्यामध्ये झालेलं असेल, तर महत्त्वाचं, मी ज्यावेळी अशा कोर्टाकडे जातो त्यावेळी सुरुवातीला दहा सव्वा दहा वाजता मी कोर्टामध्ये हजर असतो. गेल्यानंतर कोर्टाला विनवणी करून सांगितलं जातं की सदरचा माननीय, मग तुम्ही सर म्हणा किंवा जज साहेब म्हणा, जे काय तुम्हाला म्हणायचं असतं, तर आम्ही शक्यतो नमस्कार साहेब म्हणतो, त्यांना हात जोडतो आणि त्या पद्धतीनं साहेब आपल्याकडे नवीन दावा आलेला आहे आणि सदर दाव्यामध्ये फर्स्ट ऑर्डर आहे आणि आपण आदेश करावा ही विनंती आम्ही करतो. आणि त्या पद्धतीनं सकाळी ज्यावेळी त्यांच्याकडे दावा जातो, संध्याकाळी चार पाच वाजता कोर्टाचे हे दावे जात असतात नवीन कोर्टाकडे, त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कोर्टाकडे दावा गेलेला असतो ते कोर्ट, ते न्यायाधीश कसे आहेत हे तुम्ही आधी समजावून घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो.
मी माझं स्वतःच तुम्हाला सांगतो, ज्यावेळी कोर्टाकडे दावा जातो त्यावेळी त्या ज्या कोर्टाकडे गेला असेल किंवा जे न्यायाधीश असतील गेल्यानंतर त्यांचा स्वभाव आधी पाहिला जातो. मी स्वभाव कसा आहे हे आधी बघतो. मित्रांनो, न्यायाधीश हा माणूसच असतो, त्याला आपण मन भावना जसं आपण वागतो तसं सुद्धा ते वागत असतात. फक्त न्यायदानाच्या खुर्चीवर बसलेले असतात म्हणून त्यांना न्यायाधीश म्हटलं जातं. त्यांना पण राजकीय पक्षाविषयी चर्चा करायला कोणता ना कोणता पक्ष हा त्यांच्या बाजूने ते बोलत असतात. माणुसकी सांभाळून न्याय देणारे काही जज वेगळे असतात. काही कायद्यावर व्यवस्थित बोट ठेवून कायदा प्रत्येक घटनेला अटॅच होतो का पाहून न्याय देणारे वकील जज असतात. काही जज फक्त पॉईंट बघतात आणि त्यांच्या लक्षात येतं की ह्या केसमध्ये महत्त्वाचे पॉईंट आहेत, कायदा लागू केलेला आहे, महत्त्वाच्या गोष्टी ह्यात समावेश केलेल्या आहेत किंवा पक्षकारानं नेमकी ह्यामध्ये प्रेयर काय मागितल्या, कॉज ऑफ ॲक्शन काय आहे, मिळकतीचं वर्णन काय आहे, फक्त केस बघितल्यानंतर सुद्धा न्यायाधीशांच्या लक्षात येत असतं. त्याचबरोबर असे पण न्यायाधीश असतात की एकदम कडक असतात, कधीही चेहऱ्यावर हसून असतं. अशा वेगवेगळ्या प्रकारचे न्यायाधीश असतात. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे, मी ज्यावेळी कोर्टासमोर जातो त्यावेळी न्यायाधीश साहेबांचा स्वभाव कसा आहे हे फार महत्त्वाची गोष्ट मॅटर करत असते. आता आपण पाहतो शाळेमध्ये आपण शाळा जायत असतो त्यावेळी गुरुजींचा मूड कसा आहे. समजा उठून उठसूट गुरुजी जर प्रत्येक विद्यार्थ्याला मारत असतील तर आपण त्या दिवशी शक्यतो वर्गात जायचं टाळतो किंवा त्या वर्गात त्या पिरियड आपण टाळत असतो. त्याच पद्धतीनं आपण मेहरबान कोर्टामध्ये पक्षकार असा, वकील असा, केस चालवत असताना पुढच्या वकिलांना किंवा पुढची केस चालवत असताना पुढच्या पक्षकाराला किंवा पुढच्या वकिलाला कोणकोणते प्रश्न न्यायाधीश विचारत आहेत आणि आपण आपल्या केसमध्ये कोणते प्रश्न विचारणार ह्याची इत्थंभूत माहिती तुम्ही लवकर जाऊन काढली पाहिजे. मग तुमचा एक ते शंभर असेल किंवा पन्नासावा नंबर असेल, चौतीसावा नंबर असेल, पण पहिल्या ज्या नंबरला पुकारलं जातं आणि प्रत्येक पक्षकाराला न्यायाधीश काय विचारत असतात, का नुसते हजर लावून घेत असतात का पॉईंट वाईज लावून घेत असतात, हे तुम्ही आधी चौकशी करणं फार गरजेचं आहे. आणि न्यायाधीश साहेबांचा स्वभाव कसा आहे, खेळकर आहे का कायद्याचं फार नॉलेज असणार आहे का पूर्णपणे नुसतीच आपण बेकिबे नोकरी करायची, प्रमोशन मिळवायचं, नोकरी की नोकरी करणारे न्यायाधीश आहेत का न्यायाबरोबर नोकरी पण करणारे आहेत का नोकरी गेली तर चालेल पण न्याय कोणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचे सुद्धा न्यायदानाचं काम करणारे न्यायाधीश आहेत. कारण त्यांना माहिती असते की कोणत्या केसेसमध्ये प्रामाणिकपणा आहे, कोणत्या केसेसमध्ये टंगळामंगळ चाललेला आहे आणि कोणत्या केसेसमध्ये काय प्रकारचे सायटेशन वापरले जातात हे न्यायाधीशांना माहीत असतं. त्या पद्धतीनं न्यायाधीशाचा स्वभाव, न्यायाधीश हा माणूसच असतो, त्यामुळं न्यायाधीशाचा स्वभाव सुरुवातीला तुम्हाला कळणं फार गरजेचं आहे. त्यानंतर समजा ते न्यायाधीश असतील, त्यांनी जे काही निकाल दिलेले असतील एक महिनाभरात, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात किंवा वर्षभरात, त्यांच्या निकालाची प्रत मित्रांनो तुम्ही कोणत्या ना कोणता एक निकाल दिलेला असतो, त्या निकालाची प्रत तुमच्याकडं असणे गरजेचं आहे आणि ती केसची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि आपण कोणत्या प्रकारची केस दाखल केलेली आहे किंवा आपली कोणत्या प्रकारची केस आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारे निकाल ह्या न्यायाधीशाकडून मिळू शकतो ह्याचासुद्धा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाची दुसरी जर आपण गोष्ट मित्रांनो बघितली तर काही न्यायाधीश वरवरचं नुसतं तारीख घेतात, ऑर्डर करत नाहीत, टायमिंग मा-, वेळ मारून येतात. अशा पद्धतीने सुद्धा न्यायाधीशांची कामं मेहरबान कोर्टामध्ये दिसून येत असतात. त्यामुळं आपण न्यायाधीशांचा स्वभाव, चेहरा ओळखणं आणि आपण आपलं काम प्रामाणिक करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर निकाल कोणत्या पद्धतीनं, कोणत्या सायटेशन लाटेच्या आणि कोणत्या घटनेवर, कोणत्या लॉवर निकाल दिले जातात हे सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टेक्निकल पॉईंट काय वापरात घेतलेत का, लॉ पॉईंट काय वापरात घेतलेत का, ह्याचासुद्धा तुम्ही न्यायाधीशांच्याकडून दुसऱ्या केसमधील अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर महत्त्वाची गोष्ट बघितली सा, तुम्ही न्यायदानाचं ज्यावेळी न्याय मागं जाता त्यावेळी तुमची केस प्रामाणिकपणे मेहरबान कोर्टासमोर मांडणं गरजेचं आहे. आणि दुसऱ्या केसेसमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले तर आपल्या केसेसमधील संपूर्ण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जी दावा मिळकत आहे तुमची वाडवडिलार्जित आहे का तुम्ही विकत घेतलेली आहे, त्याच्या चारी दिशा कोणत्या आहेत, मिळकतीचं वर्णन काय आहे, मिळकतीची किती गुंठ किती आर हिची संपूर्ण इत्यंभूत माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्याच्या आधी जे खरेदीदार दोन तीन काय असतील ते माहिती असणं गरज आहे, किंवा त्या मिळकतीसंदर्भात कोणकोणते दावे आधी होते हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही मिळकत कुणाकडून खरेदी केली हे संपूर्ण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉज ऑफ ॲक्शन जे असेल तुम्ही स्टॅम्प ड्युटी व्यवस्थित भरलेली पाहिजे, कारण काय घडलं दावा दाखल करण्याचं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला नेमकं प्रेयर म्हणजे तुम्हाला ह्या दाव्यातून काय पाहिजे अशा इत्यंभूत माहिती पक्षकार असा किंवा वकील असा हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात जे काही कायदे त्या तुमच्या केसला लागू होतात ते कायद्याची सुद्धा मला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो काही तुम्ही दावा दाखल केला असेल त्याला जे काही सायटेशन महत्त्वाचं आहे ते सायटेशन सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओव्हरऑल झालेलं सायटेशन तुम्ही देणं चुकीचं आहे. लेटेस्ट जे काही सायटेशन सुप्रीम किंवा हायकोर्टाचं असेल ते तुम्ही देणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही मेहरबान कोर्टाकडं काम चालवत असताना विश्वासार्हता ही फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, काय होतं, आपण प्रामाणिकपणे जर काम मेहरबान कोर्टाकडे चालवत असेल तर काही गोष्टी ह्या कोर्टाला सांगता येत नाहीत आणि मग काय होतंय, प्रतिवादी त्या गोष्टी आपल्या उघड करतात आणि आपण त्यावेळी तोंडघशी पडतो. तर मित्रांनो, तुम्ही कोणतीही गोष्ट मेहरबान कोर्टाकडून लपवून ठेवू नका, कारण त्यानंतर तुमची विश्वासार्हता, तुमच्याला विश्वास मेहरबान कोर्टाचा, तुम्ही असं पक्षकार असा का वकील असा, तुमच्याला विश्वास जाण्याची शक्यता असते. तुम्ही एखादी गोष्ट ज्यावेळी कोर्टाच्या समोर मांडतात त्यावेळी तुमचा विश्वास, तुमच्यावर विश्वास, मग ती न्यायाधीश ही व्यक्तीच असते, माणूसच असते, तुम्ही मी माणूस असता आणि विश्वाससुद्धा फार महत्त्वाचा असतो. जसं कायद्याचे पॉईंट आहेत, घटनेचे पॉईंट आहेत, तसं तुमच्यावर त्या व्यक्तीचा, न्यायाधीशांचा तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे की हे वकील आहेत किंवा हा पक्षकार आहे, हा प्रामाणिक आहे, हे वकील आहेत, ते चांगल्या पद्धतीने केस हँडल करतात, चालवतात आणि न्यायदानासाठी काम करतात. हे तुमच्याविषयी विश्वास निर्माण न्यायाधीशांचा झाला पाहिजे. अन्यथा पॉईंट असा होऊ शकतो की जी गोष्ट तुम्हाला सांगायची नसेल ती जर प्रतिवादीनं जर उघड केली तर तुमची विश्वासार्हता जाण्याची शक्यता असते. त्यामुळे ती गोष्ट जी तुम्हाला सांगायची नाही ती कोणत्या पद्धतीनं कोर्टाला तुम्ही सांगितली पाहिजे ह्याचा सुद्धा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला तुम्ही चुकीच्या आहे, बरोबर आहे हे म्हणा, त्याबद्दल प्रॉब्लेम नाही, पण विनाकारण चुकीचे कोणतेही कागदोपत्री जोपर्यंत पुरावा नाही तोपर्यंत पुढच्या व्यक्तीवर तुम्ही कागदपत्री पुरावा असेल तरच आरोप करा, अन्यथा कोणतेही बिनबुडाचे आरोप करू नका, नाहीतर तुमच्यावरील विश्वास जाण्याची शक्यता असते. ह्या काही महत्त्वाची गोष्ट आहे ती न्यायाधीशांचा तुमच्यावरील विश्वास हा जोपर्यंत तुमची केस मेहरबान कोर्टात चालू आहे तोपर्यंत तुम न्यायाधीशांचा तुमच्या विश्वास म्हणजे मग तुम्ही पक्षकार असा किंवा वकील असा, ह्या विश्वासानं जर केस चालली तर चांगल्या पद्धतीने तुमचे लॉ पॉईंट असतील, केसेस आपलं सायटेशन असतील किंवा केस काम करण्याची तुमची पद्धत असेल तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही मेहरबान कोर्टासमोर केस चालवू शकता. महत्त्वाची त्यानंतर गोष्ट येते की तुम्ही चुकीची माहिती काय कोर्टासमोर देण्याचा प्रयत्न करू नका. एकदा जर तुम्ही चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जर तुमचं ते उघड झालं चुकीची माहिती, तर तुमच्या केसवर त्याचा परिणाम होऊ शकतो, तुमच्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो की सदरचे वकील असेल, पक्षकार हा चुकीची काहीतरी माहिती देत आहे आणि कोर्टाची दिशाभूल करत आहे, तेवढाच मुद्दा प्रतिवादीला गावू शकतो, प्रतिवादीच्या वकिलांना गावू शकतो. आणि एकदा तुमच्या विश्वासार्हता किंवा चुकीची माहिती तुम्ही हजर करता हे जर निदर्शनास आलं तर तुमच्याविषयी गैरसमज होऊन तुमच्यात केसवर त्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो. कोणतीही गोष्ट मेहरबान कोर्टापासून तुम्ही लपवू नका. जी गोष्ट तुम्हाला लपवायची आहे ती सांगण्याची पद्धत वेगळी ठेवा, पण ती ती गोष्ट तुम्ही मेहरबान कोर्टापासून कबूल केली पाहिजे आणि मेहरबान कोर्टाचे असं निदर्शनास आले पाहिजे, गोष्ट चुकीची आहे पण वादी असून सुद्धा वादीने ही गोष्ट मेहरबान कोर्टाकडे सांगितलेली आहे. ज्यावेळी तुम्ही ती गोष्ट लपवून ठेवा आणि प्रतिवादी उघड करेल त्यावेळी तुमच्या केसवर पण परिणाम होणार आणि तुमच्या स्वभावावर बी न्यायाधीशांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलणार. महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळी काही गोष्टी ह्या मेहरबान कोर्टाकडे मांडत असता, मग न्यायाधीशांचा स्वभाव तिरसट आहे का एकदम कडक आहे, कायदा पाहणार आहे का खेळकर वृत्तीनं का न्यायदानाचं काम करणार आहेत का नुसतीच नोकरी करणारे आहेत का प्रमोशनसाठी ते न्यायदानाचं काम करतात का प्रामाणिकपणे कायद्यावर बोट ठेवून कायद्याची अटॅचमेंट धरून न्यायव्यवस्थेचं चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचं काम करतात, हे न्यायाधीश कोणत्या प्रकारचे आहेत तुमच्या केसमधील हे तुम्हाला आधी ओळख होणं फार गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं तुम्ही मेहरबान कोर्टासमोर किंवा न्यायाधीशांच्या समोर काम चालवत असताना, वकील असू दे किंवा पक्षकार पुढे जात असताना शिष्टाचार फार महत्त्वाची गोष्ट मॅटर करत असते मित्रांनो. ज्यावेळी तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये जाता त्यावेळी तुम्ही हात जोडून जाणं किंवा त्या न्यायदानाच्या खुर्चीला तुम्ही मान सन्मान देणं आणि एक चांगल्या पद्धतीनं पुढं काम चालवणं हे तुमचं कर्तव्य पण आहे. आणि न्यायदानाच्या खुर्चीला नमस्कार करणं आणि न्यायदानाची प्रक्रिया ही चांगल्या पद्धतीनं तुम्ही चालवणं ही फार महत्त्वाची गोष्ट असते. तुम्ही काम चालवत असताना तुम्ही पक्षकार असा किंवा वकील असा, कोणत्याही न्यायाधीशावर चिडण्याचा प्रयत्न करू नका, मोठ्यानं बोलण्याचा प्रयत्न करू नका. तुमची जी बाजू शिष्टाचार्याची आहे, सौम्य आवाजात तुम्हाला एखादी गोष्ट जर न्यायाधीशांची पटत नसेल तर पटत नाही असं म्हणण्यापेक्षा ती बाजू तुमची कोणत्या पद्धतीनं समजावून सांगण्याचे जे कमी आवाजात आहे, शांततेत आहे, शिष्टाचारामध्ये आहे आणि कोणत्याही न्यायदानाच्या कामाचं उल्लंघन होता कामा नये अशा पद्धतीनं तुम्ही ती गोष्ट मेहरबान कोर्टासमोर मांडणं फार गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही मेहरबान कोर्टाच्या काही गोष्टी तुम्ही जर तुम अंमलात आणल्या तर अतिशय चांगल्या पद्धतीने मेहरबान कोर्टासमोर काम चालून त्याचा परिणाम तुमचा फेस रिडिंग असेल, न्यायदानाचं न्यायाधीशांचं फेस रिडिंग असेल किंवा पक्षकाराचं असेल तर कोणत्या पद्धतीनं ह्या कोर्टाकडे काम चालवलं पाहिजे हे तुमच्या काही गोष्टी लक्षात येणं फार महत्त्वाचं आहे. काही वेळा क्रॉस असेल किंवा आर्ग्युमेंट असेल तर मेहरबान कोर्टाचा मूड कोणत्या पद्धतीचा आहे, आज काम चालवावं का चार दिवसाची एखादी पुढी तारीख घ्यावं, कोर्टाचा मूड रागीट आहे, कोणत्या खेळकर आहे का कोर्ट चांगल्या पद्धतीनं केसेस आज हँडल करायला लागले, तर हा मूडसुद्धा तुम्ही बघून मेहरबान कोर्टासमोर तुमचं काम प्रामाणिक चालवणं गरजेचं आहे. काही वेळा असं मित्रांनो होतं की कोर्ट तुम्हाला काम चालवा म्हणून तुम्हाला सांगत असता, आम्हाला आता कोर्टामध्ये सांगत असतात की साहेब तुमचं काय असेल ते आर्ग्युमेंट करून घ्या, प्रतिवादी नंतर करेल. तर त्यावेळी तुम्ही प्रामाणिकपणे ते काम चालवणं गरजेचं आहे आणि तुमच्या केसचं डिटेल हे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. एखादी केस आल्यानंतर ते केस तुमच्याकडे जरी ब्रीफ नसेल तरीसुद्धा तुम्हाला ती प्रामाणिकपणे पॉईंट आणि पॉईंट मेहरबान कोर्टासमोर मांडून मांडता आले पाहिजेत. काही वेळा कितीतरी केसेसमध्ये माझ्या हातात कधीही ब्रीफ नसते, जे लॉ पॉईंट असतात ते माझ्या डोक्यामध्ये फिट असतात. मेहरबान कोर्टाला निशाण पाच असताना दोन चार पॉईंट बघितले की योग्य प्रकारे आर्ग्युमेंट आपल्याला करता आला पाहिजे किंवा पक्षकारांना तिची माहिती संपूर्ण कोर्टांना देता आले पाहिजे. अशा पद्धतीनं जर आर्ग्युमेंट जर मेहरबान कोर्टानं सांगितलं असेल की तुम्ही घ्या करून, त्यावेळी संधी सोडता कामा नये आणि कोर्टाच्या निदर्शनास आलं पाहिजे की हे वकील अतिशय चांगले आहेत, हा पक्षकार अतिशय चांगला आहे, हे प्रामाणिकपणे आपली केस चालवण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी येतात. शंभर टक्के मित्रांनो तुमच्या बाजूनं केस होणार म्हणजे होणार. अशा पद्धतीने जर मेहरबान कोर्टाचा मूड पाहून किंवा मेहरबान कोर्टाची टायमिंग पाहून जर तुम्ही तुमची केस तारखेच्या तारखेवर जर चालवलीसा तर अतिशय चांगल्या पद्धतीनं न्यायदानाची प्रक्रिया तुमच्या बाजूनं झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.